आहे. हा जो व्ही आय पीचा जो स्टेज आहे त्या ठिकाणी फक्त महाराष्ट्र केसरी जे असतील
अभिषेक
त्यांनी त्या ठिकाणी बसावं. त्याचप्रमाणे आमदार संग्राम भैयांनी जे आमंत्रित केलेले जे सदस्य असतील, ज्यांच्याकडे व्ही व्ही आय पी pass असतील, त्यांनीच या स्टेजवर बसायचं.
Yes.
बाकीचे डाव्या आणि उजव्या बाजूच्या स्टेजवर बसलं तरी चालतंय. या स्टेजवर फक्त जे निमंत्रित असतील त्यांनीच बसावं.
पैलवान युवराज भाऊ करुंगुले यांना विनंती आहे, मॅट क्रमांक एक वरती या. युवराज भाऊ.
उमेश, उमेश, कॅमेरा, कॅमेरा, ठीक आहे, ठीक आहे, कॅमेरा समोरचा.
युवराज भाऊ.
हा.
चिप संपलेल्या कुस्तीमध्ये तुशांत देशमुख सोलापूर विजय.
महाराष्ट्र केसरी माती विभागाचे पैलवान दोन कुस्त्यानंतर पहिली कुस्ती लावली जाणार आहे.